कृषिमंत्र्यांच्या हस्ते
साऊ व्हरायटी आहे, साऊ व्हरायटी आहे म्हणजे देशी म्हणतो ना आपण, बऱ्यापैकी हायब्रिड कमी झाले आणि देशी व्हरायटीला डिमांड वाढत चालले पूर्ण भारतामध्ये. गुजरात झालं समजा, MP झालं, हरियाणा, दिल्ली, राजस्थान. आता ही देशी व्हरायटीला जास्त डिमांड वाढत चाललेली आहे. आपण पहिले जे रेग्युलर यायचं ना हायब्रिड टोमॅटो, ते थोडं जरा कमी खायचं प्रमाण. आजचे रेट आहे 800 ते 900 रुपये.
जरा बोला.
हो.
हो, बोली लावा, बोली.
बोला बोला बोला. पुढे सखाराम कुठे आप्पा?
हे 22
व्यापारी कुठे? सखाराम कुठे? सखाराम कुठे? सखाराम पुढे.
हो, 40 ते 45.
बोला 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 सारंग शेठ बोला. सखाराम बोल, सखाराम बोल, सखाराम बोल.
हो, व्यापारी पुढे होते.
तुम्ही बोला ना, सुरुवात करा तुम्ही. 700 रुपये सुरुवात करा, आपण पुढे वाढू.
700 रुपये.
725 रुपये.
811.
811.
21 रुपये.
911.
911.
1050.
रुपये.
1111.
1111.
अरे वा वा वा.
1111. 1200. 1200.
मांडा.
1200.
1211.
1211.
1212 तरी म्हणा चला. 12 12.
1251.
1300.
1251. 1251 कोण? हा? 1400. 1400 अख्खी जाळी बर का, अख्खी जाळी. 1400, 1400, 1400, 1401, 1402, 1402, 1403.
3 रुपये.
1403.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.